संत गाडगेबाबा यांचा स्मृतिदिन Kolhapur शहर आणि परिसरात विविध कार्यक्रम आणि उपक्रमांनी पार पडला. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि आम्ही भारतीय लोक आंदोलनाच्या वतीनं शिवाजी पेठेत झुणका भाकरीचं वाटप करण्यात आलं. संत गाडगेबाबा यांनी केलेल्या अंधश्रद्धा निर्मूलन तसंच स्वच्छतेच्या कार्याचा प्रभाव आजही जनमानसावर आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त शिवाजी पेठेत झुणका भाकरी वाटपाचा कार्यक्रम झाला. अनिल चव्हाण, चंद्रकांत यादव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून हा कार्यक्रम झाला. यावेळी मीना चव्हाण, प्राध्यापक छाया पवार यांच्यासह विविध वक्त्यांनी संत गाडगेबाबांच्या कार्याची माहिती व्याख्यानातून दिली. कार्यक्रमाला साधना देसाई, जयंत मिठारी, सर्जेराव इंगवले, सुहास साळुंखे, अस्मिता चव्हाण, छोटू सावंत, जगदीश सूर्यवंशी, सुनंदा चव्हाण, ईशा चव्हाण, शोभा शेळके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.